नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक दोनशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पंच्याण्णव, सरसंद्राई चार हजार तीनशे पंधरा, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती आवक पाच हजार दहा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास, सरसंद्राई चार हजार तीनशे दहा, जास्तीत जास्त चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर आवक दोनशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्राई चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगोली आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्राई चार हजार पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती जालना आवक बाराशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्राई चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर.